हाय. आज केल्यात आळूच्या वड्या आणि कोथिंबीरची वडी, कारण आज गावात गेले होते, हॉटेलवर पण माल दिला, त्यामुळे मग येताना घरचं पण भाजी घेऊन आले. तर त्यामुळे आज दिदीला हे आळूची वडी कोथिंबीरची वडी आवडती, मला आळूची वडी आवडती, दादाला कोथिंबीरची वडी आवडते आणि ह्यांना तर काय कोथिंबीरच्याच वड्या आवडतात, आळूची वडी कोणालाच आवडत नाही तिघांना पण त्या. आणि मला आळूची वडी आवडती, आळूची वडी खाल्लेली चांगली असती, पण ही मुलं खात नाहीत. तर चला आता आळूच्या वड्या उकडून घेते आणि छान मस्तपैकी तळून घेते पुन्हा. तर हे बघा आळूची वडी, मगाशी मी म्हणले होते तुम्हाला आळूच्या वड्या लावल्यात म्हणून. तर आळूच्या वड्या केल्यात आणि कोथिंबीरच्या बी केल्यात. तिघांची तीन तरा, एकाला हे आवडते, एकाला ते आवडते, तर एकाला काय आवडते. माझं काय आपलं ह्या तिघात काय असेल ते काय निघायचं आपलं करू. तर मी बोललेच, दादूला कोथिंबीरची वडी आवडती, त्याच्या पप्पाला आवडते कोथिंबीरची वडी. अशा छान वड्या चाललेत करायचं. लई दिवस झाले केल्याच नव्हत्या. तुम्ही तर बघताय कोथिंबीर पण अजून ते किती महाग आहे, आज तर एवढं माळ महाग आहे, कधी आयुष्यात बघितलं नसेल मी फ्लावर चाळीस रुपयाला कोबीचा गड्डा आहे का म्हणून, एवढं महाग आहे. काय करायचं पावसामुळं. तर आता पाऊस उघडलाय, नाही पाऊस. तर अशा आळूच्या वड्या ह्या तळून घ्यायच्या. आता हिंदेवी क्लासला गेली, हिंदेवी येईल आता. तर मी एक आळूचीच वडी करणार होती, पण मग मी म्हणली कोथिंबीरची पण वडी कर, मग चल मग कोथिंबीरची पण करता येईल. तर तेल तापले आपलं, होते मी याच्यात. काय करायचं, त्याला कापू का त्यांना उद्याच्या नेते दोन डब्यात. आता उद्या जावं लागेल. सकाळी काही गडबडीत आले, कपडे पण आणले नाहीत त्यांचे, आणि पावसामुळे मी आले निघून, लगेच पैसे दिले त्यांनी आणि मग घेऊन आले. म्हणजे कपडे राहिले माझे, म्हणजे राहू दे उद्याच्या येते. आता उद्या हॉटेलवर जावं लागेल, पाऊस जर उघडला तर. रविवारपासून नव्हती केले मी हॉटेलवर, असं मटेरियल काय द्यायचं, मग ते यवत जवळ पडतं तिथून. पण यवतला काय होतं माहिती का, रविवारी महाग देतात आणि यवत बाजार असतो यवतचा शुक्रवारचा, शुक्रवारी जर थोडं स्वस्त लावतात, मग शुक्रवारी घेतात तिथून पण. आणि मग आपल्या इथं उरुळीत कसं स्टॉल आहेत मोठे मोठे चांगले दोन पाच सहा, त्यामुळे लावतात स्वस्त, लावतात तर कशाची स्वस्त महागच आहे म्हणा, पण तिथल्यापेक्षा तरी. तर चला आळूच्या वड्या कोथिंबीरच्या वड्या झाल्या, चपात्या करते एक दोन तीन जण चपात्या चार पाच केल्या तर भास होतील, काही जास्त संध्याकाळची जेवत नाही. आणि भात तर काय नाही, ते नसलं तर भाताचा विषयच बंद आहे. आणि आता तेवढंच करते, दिदी येईल मग आम्ही जेवण करतो. तर बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.